पाकिस्ताननं बळकावलेल्या काश्मीरच्या भूभागाबाबत ठामपणे भूमिका केंद्र सरकारनं घेतली आहे. हा भाग भारताच्याच ताब्यात असायला हवा असं केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांना सुद्धा वाटतंय.
पाकिस्तान आणि भारताच्या या या हा जो सध्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही आहे की पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये मिळालंच पाहिजे. पाक व्याप्त काश्मीर जर पाकिस्तानकडे राहिलं तर पुन्हा अशाच पद्धतीचे आतंकवादी हल्ले होत राहणार आहे. टुरिस्टवरती पहलगावमध्ये हल्ला तर झाला, त्यामुळं भारताने मागणी केलेली आहे की पाकने पाक व्याप्त काश्मीरचा जो आपला जो ताबा आहे तो सोडावा आणि पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.